भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये धर्मनिरपेक्षता या शब्दाचा समावेश केला गेलेला आहे. तर धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? धर्मनिरपेक्षता म्हणजे भारतामध्ये अनेक विविध धर्माचे लोक राहतात. जसं हिंदू धर्म आहे, बौद्ध धर्म आहे, यहुदी आहे, पारशी आहे, ख्रिश्चन आहे, मुस्लिम आहे, असे अनेक धर्म, जैन धर्म आहे. या सर्व धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. म्हणून भारतामध्ये विविधतेमध्ये एकता आहे. आता आपण जर पाहिलं तर अमेरिका, इंग्लंड सारखी राष्ट्र स्वतःला ख्रिश्चन म्हणून घेतात, म्हणजे ते ख्रिश्चन राष्ट्र आहेत. Pakistan, Afghanistan, Iran, Iraq, Saudi Arabia हे राष्ट्र स्वतःला मुस्लिम म्हणून संबोधतात, ते मुस्लिम जनसंख्येचे राष्ट्र आहेत. त्यानंतर चीन आहे, जपान आहे, नेपाळ आहे, भूटान आहे, म्यानमार, थायलंड हे देश स्वतःला बौद्ध राष्ट्र समजतात. पण भारतामध्ये तसं नाही. भारतामध्ये अनेक धर्म आहेत आणि प्रत्येक धर्माला भारतामध्ये समान दर्जा दिलेला आहे. भारत हा कुठल्याही एका धर्माच्या नावावरून ओळखला जात नाही, तर तो सर्व धर्माच्या नावावरून ओळखला जातो. कारण सर्व धर्मांना इथे समान संधी आहेत, सर्व धर्मांच्या सणांना सुद्धा इथे समान दर्जा आहे. प्रत्येक धर्माचे सण इथे मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात आणि सर्व समाज किंवा सर्व धर्म इथे गुण्यागोविंदाने राहतात. या सर्व धर्मावरून भारताला ओळखलं जातं आणि प्रत्येक धर्मांच्या समाजाला किंवा त्या समाजाच्या संस्कृतीला सुद्धा तेवढंच महत्त्व सुद्धा दिलं जातं. धर्मनिरपेक्षता हा जो शब्द आहे, हा शब्द 1976ला 42वी घटना दुरुस्ती झाली आणि 42व्या घटना दुरुस्तीनुसार हा शब्द घटनेच्या प्रस्तावनेमध्ये समाविष्ट करण्यात आला. त्यावेळी भारताच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी होत्या.